नमस्कार सर्वांना, घरचा स्वाद अँड फूड चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे शेपूची भाजी. एकदम साध्या पद्धतीने तीन साहित्यामध्येच भाजी होणारी आहे, तर नक्की बघा. सोपी रेसिपी आहे आणि खायलासुद्धा खूप छान आणि पौष्टिकसुद्धा आहे. मी शेपूची भाजी मार्केटमधून आणल्यानंतर स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे, त्याच्यामुळे डायरेक्टच कापून घेत आहे. बघू शकता, छान अशी कापून घ्यायची भाजी. भाजी कापल्यानंतर तिला थोडं मोकळं मोकळं करून घेते, म्हणजे भाजी केल्यानंतर एकमेकाला चिटकून राहणार नाही, त्याच्यामुळं शापू अशी मोकळी मोकळी करून घ्यायची नेहमी. बघा, मोकळी करून घेतली मी छान. बघा, इथे शापू घेतलेली आहे स्वच्छ धुवून निवडून कापून आणि लसूण ठेचून घेतलेला आहे आबडधोबड आणि हिरवी मिरची एवढ्यामध्येच बनवणार आहे शापूची भाजी. कढई गरम करायला ठेवली, तेल टाकून घेतलेलं आहे, तेल पण गरम झालंय. आता त्यामध्ये टाकते जिरे. जिरे चांगले तडतडू दिले की हिरवी मिरची टाकून घेणार आहे. तर हिरवी मिरची फ्राय करून घेऊ. हिरवी मिरची फ्राय झाली की जे लसूण आपण ठेचून घेतलेला होता तो टाकून घेते आणि त्याला पण फ्राय करून घेते. लसूण हिरवी मिरची आपली फ्राय झाली. आता ही शापूची भाजी आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि एकजीव करून घेऊ फिरवून. कापताना दोन काड्या राहिल्या होत्या मोठ्या, त्या काढून घेतलेल्या आहे. आता चांगले फिरवत घेते. बघा, चांगली भाजी फिरवून घेतली आहे मी, बघू शकता. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेते. पहिले मीठ नाही टाकलेलं कारण भाजी भरपूर दिसते आणि कमी होते, मग भाजी खारट व्हायची शक्यता असते, त्याच्यामुळे नेहमी भाजी परतून घेतल्यानंतरच मीठ टाकत असते. आता परत फिरवून घेते थोडी.
थोडंसं पाणी टाकते, जास्त पाणी टाकायची गरज नाही आहे, कारण भाजी लवकरच शिजते, त्याच्यामुळे अगदी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. आणि आता भाजीला आपण शिजवून घेणार आहे. झाकण ठेवलेलं आहे, बघू शकता. थोडा वेळ होऊ दिली होती, आता बघू भाजी झाली का. आपली भाजी बनलेली आहे एकदम सुकी, भाकरीबरोबर खूप छान लागते खायला. बघू शकता. आवडली तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.